हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला परफेक्ट गोट घालण्याची अगदी सोपी पद्धत. आता इथे ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग करून झालेलं आहे. एकदा आपण ब्लाऊजचा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट चेक करून घ्यायचा आहे. तसेच फ्रंट पार्टचं जे हुक पट्टी, आय पट्टी जी बनवलेली असते तिची उंचीही एकदा चेक करून घ्यायची आहे. गोट बसविण्याच्या आधी ही गळ्याची उंची किंवा गळ्याचा आकार चेक करणं खूप गरजेचं आहे. थोडा आकार कमी जास्त शिलाईमध्ये झाला असेल तर तोही व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता इथे सगळं व्यवस्थित आहे तर आपण घालणार आहोत ब्लाऊजला गोट. त्यासाठी मी इथे कापड घेतलेला आहे. मधला गळ्याचा आकार आहे हा. तर असं स्ट्रेचेबल कापड असेल, ज्यावेळेस आपण तिरकस पट्ट्या कापून गोट घालतो त्यावेळेस स्ट्रेचेबल कापड हवं असतं. खरं तर मी तुम्हाला बरेच व्हिडिओ सरळ पट्टी कापून गोट घालण्याची सोपी पद्धत दाखवलेली आहे, पण या व्हिडिओमध्ये तिरकस पट्ट्या कापून गोट कसा घालायचा याची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर हे पहा, 1.25 इंच रुंदीच्या मी पट्ट्या कापून घेणार आहे. त्यासाठी मी 1.25 इंच रुंदीचं असं मेजरमेंट घेऊन तुमच्यासमोर आखून घेत आहे. खरं तर नवीन मैत्रिणी असं मार्किंग करून आखत नाही, त्यांना सहज इझिली जमतं. पण जर नवीन मैत्रिणींना मेजरमेंट घ्यावं लागतं आणि जुन्या मैत्रिणींना ही सहज जमतं. मी तर असं मेजरमेंट कधी घेत नाही, सरळ अंदाजे कळतं की 1.25 इंच असू शकतं, त्या पद्धतीने मी कटिंग करून घेते. पण तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही अशा पद्धतीने तिरकस म्हणजे गळ्याचा भाग असो किंवा कापड स्ट्रेच करून बघायचं तिरकं आहे का, आणि मग त्यावरती अशा पद्धतीने मार्किंग करायचं आणि या पट्ट्या कट करून घ्यायच्या. तर चला आता आपण या ज्या मार्किंग केलेलं आहे या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे पट्ट्या कट केल्यानंतर पण ती जोडण्याचीही एक ट्रिक्स आहे, तीही आपण पाहूयात. तर पट्ट्या मी इथे कट केलेल्या आहे, एवढ्या पट्ट्या पुरेशा होणार नाही, पण आपण पाहूया त्याची लेंथ किती पडते आणि कमी वाटत असेल तर आपण नंतर जोडून घेऊ. तर ही जी पट्टी आहे ही अशा पद्धतीने ठेवायची आहे क्रिस क्रॉस आणि ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारल्यानंतर हीच पट्टी थोडंसं कापड आहे ते कट करून घ्यायचं आणि मग ह्याला आतल्या बाजूने ओपन करायचं आणि जिथे आपण जॉईंट दिलेला आहे तिथे गोट घालताना जाडसरपणा येऊ शकतो म्हणून इथे शिलाई मारायची आणि ते प्लेन करून घ्यायचं. अशाच पद्धतीनं सर्व पट्ट्या एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, एक्स्ट्राचं कापड कट करायचं आणि प्लेन करून घ्यायचं. आता इथं मी सगळ्या पट्ट्या जोडून घेते, पण पट्ट्या जोडताना मात्र ही जी पट्टी आहे जोडलेली ही पालथ्या बाजूने ठेवायची, म्हणजे खाली ठेवायची अशी, आणि ही पट्टी वरच्या बाजूने अशी ठेवायची. नाही तर पट्ट्या जोडताना जर उलटं पालटं झालं तर मग डबल कुटाणा होतो. त्यापेक्षा सुरुवातीलाच लक्षपूर्वक अशा पद्धतीने पट्टी ठेवायची आहे आणि पट्ट्या जोडून घ्यायच्या आहे. आता मी चेक करते तर मला इथे थोडंसं कमी वाटते, तर माझ्याकडे अजून थोडंसं कापड आहे त्याचीही पट्टी बनवून मी जोडून घेते.
आता आपण ब्लाऊजला अशा पद्धतीने हे मार्किंग करत आहे, एवढ्याच भागावरती शिलाई मारणार आहे. त्यासाठी मी सेंटरला जे कापड आहे ते दुमडून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित ब्लाऊजच्या एकदम जिथं आपण मार्किंग केलेलं आहे त्या भागावरती ठेवायचं आहे. आता इथे शिलाई मारताना थोडीशी काळजीपूर्वक, कारण ही जी पट्टी आहे आपण सेंटरला फोल्ड करणार आहोत. तर बऱ्याच मैत्रिणी एका बाजूने अगोदर क्वार्टर इंच फोल्ड करून त्याला शिलाई मारून घेतात आणि मग दुसऱ्या बाजूने जोडतात. तर मी ही पट्टी सेंटरलाच अशा पद्धतीने जोडणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने अगदी सावकाश व्यवस्थित फिनिशिंगसह पूर्ण पट्टी ब्लाऊजला जोडून घ्यायची आहे. इथे पहा, दोन्ही टोकं पट्टीची आणि ब्लाऊजचा काठ व्यवस्थित जोडला गेला पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण पट्टी मी अगदी फिनिशिंगसह ब्लाऊजला जोडून घेते. इथे पहा तुम्ही, इथे ब्लाऊज खेचायचा नाही, पट्टीला अलगद खेचायचा आहे, खूप जास्त खेचायचं नाही आणि ब्लाऊजला तर बिलकुलही खेचायचं नाही आहे, तसंच ठेवायचं आहे. आणि त्यावरती पट्टी अगदी व्यवस्थित ठेवून हळूहळू करून ही पट्टी पूर्ण ब्लाऊजला जोडून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने पट्टी जोडून झाली की थोडंसं कापड शिल्लक ठेवून हे कापड आतमध्ये फोल्ड केलं आणि जोडून घेतलं. आता आपण इथे करणार आहोत मेन काम. तर त्यासाठी आपण ब्लाऊज अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि हा जो भाग आहे ब्लाऊजचा जिथे आपण जोडलेली आहे पट्टी तिथे मात्र भाग उभा ठेवायचा आहे. म्हणजेच हे पहा, अशा पद्धतीने उभा भाग ठेवायचा आहे आणि ही जी पट्टी आहे हिला अशा पद्धतीने या उभ्या भागाला गुंडाळून घ्यायची आहे आणि मग यावरती शिलाई मारायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गोट घातला तर तुमचा गोट कधीच पलटी पडणार नाही किंवा कमी किंवा जास्तही होणार नाही. अगदी एकसारखी शिलाई मारलेली असेल आणि पट्टीही एकसारखी असेल तर गोट कमी जास्त होणार नाही. अगदी बारीक दोरीसारखा सुंदर पातळ असा गोट तयार होईल. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकताय. इथे जी पट्टी आहे अंगठ्याने आतला जो पार्ट आहे, हा जो पार्ट दिसतो आहे हा आतमध्ये लोटायचा आहे व्यवस्थित. हे पहा, अशा पद्धतीने आतमध्ये लोटायचा आहे हा पार्ट अंगठ्याने आणि वरचा भाग त्याला गुंडाळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला आपण गोट लावून घ्यायचा आहे. इथं पाहू शकता किती सुंदर असा गोट येत आहे.
तर चला, ब्लाऊजला गोट पूर्ण घालून झालेला आहे. आपण चेक करूया ब्लाऊजला गोट कसा आलेला आहे. अगदी सुंदर असा ब्लाऊजला गोट घालून झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.